नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पांदन रस्त्यासाठी विरलीकरांचे आमरण उपोषण. विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग या तीन किलोमीटर पांदन रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था बघता या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार करून देण्याच्या मागणीसाठी विरली बुजुर्ग येथील शेतकऱ्यांनी अठ्ठावीस मे पासून आमरण उपोषणाचा पवित्रा अवलंबला आहे. विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग या तीन किलोमीटर पांदन रस्त्याशी विरली बुजुर्ग, सरांडी बुजुर्ग आणि राजनी येथील बहुतांश शेतकऱ्यांचा नेहमीचा संपर्क येतो. मात्र मागील अनेक वर्षांपासून हा रस्ता दुर्लक्षित असल्याने या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. पावसाळ्याच्या मुख्य हंगामात तर या रस्त्याने पायी चालणे सुद्धा जिकरीचे ठरते. अशात शेतावर ये जा करणे, शेतीशी निगडीत साधनसामुग्री शेतावर ने आण करण्यास शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. दरम्यान वारंवार या रस्त्याच्या दुरुस्तीची तसेच नवनिर्मितीची मागणी येथील शेतकऱ्यांकडून लोकप्रतिनिधी आणि संबंधित प्रशासनाकडे करण्यात येत होती. मात्र आज पावेतो याकडे कुणीही नेटाने लक्ष दिले नसल्याने शेतकऱ्यांशी निगडीत हा अतिमोलाचा पांदन रस्ता अद्याप दुर्लक्षित आहे. त्यामुळे आता या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून नवीन रस्ता बनवून देण्याच्या मागणीसाठी विरली बुजुर्ग येथील किसान क्रांती संघटनेच्या वतीने आमरण उपोषणाचा पवित्रा अवलंबला आहे. उपोषणकर्त्यांमध्ये किसान क्रांती संघटनेचे अध्यक्ष लोकेश बेंडारकर, जितेंद्र पारधी, सुरेश मटाले, श्रीकृष्ण काटेखाय, देवानंद महावाडे, साजन बोकडे, एकनाथ मटाले, योगेश महावाडे आदींचा समावेश आहे. या उपोषणाला पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रदीप बुराडे, सरांडी बुजुर्गचे ग्रामपंचायत सदस्य मनोज ठाकरे यांनी भेट दिली. तर अखिल भारतीय रोजगार हमी संघटनेचे संघटक देवचंद कावळे, सोमदत्त करंजेकर, माजी आमदार बाळा काशीवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वसंता एंचिलवार, संभाजी ब्रिगेडचे जोशेश वाडे, शिवसेना उबाठाचे तालुका अध्यक्ष विनोद ढोरे यांनी जाहीर पाठिंबा दिला असल्याची माहिती उपोषणकर्त्यांनी दिली आहे.